भयकथा जांभळाच्या झाडावरची हडळ. आमच्या गावाच्या टोकाला एक प्रचंड जुने जांभळाचे झाड होतं. दिवसा ते साधच दिसायचं, पण रात्री कोणीही त्या वाटेने जायचं धाडस करत नसे. म्हणतात, त्या झाडावर हडळ राहत होती. गावात एक समज होता, अमावस्येच्या रात्री झाडाखालून एकट्यानं गेलात आणि मागून थांब असा आवाज आला तर वळून पाहायचं नाही. एके रात्री राम्या नावाचा तरुण उशिरा शेतातून घरी येत होता. चंद्र ढगाआड लपला होता. वायाने पानं सळसळत होती. जसं तो जांभळाच्या झाडाजवळ आला तसं कुणीतरी कुजबुजलं, राम्या, थांब. त्याच्या अंगावर काटा आला, पण उत्सुकतेपायी तो वळला. झाडाच्या फांदीवर उलटी लटकलेली बाई, लांब विस्कटलेले केस, पाय सरळ वर आणि डोळे निखायासारखे लाल. ती हसली, पण तोंडातून आवाज नव्हता, फक्त हाडं कचकचल्यासारखा आवाज. क्षणातच ती खाली उतरली आणि राम्याच्या कानात कुजबुजली, तू मला पाहिलंस, आता तू माझाच. दुसऱ्या दिवशी सकाळी राम्या सापडला जांभळाच्या झाडाखाली. पण भयानक गोष्ट ही होती की त्याचे पाय जमिनीत होते आणि डोकं झाडावर उलटं लटकलेलं होतं. आजही अमावस्येच्या रात्री त्या झाडाजवळून गेलात तर कुणीतरी हसताना ऐकू येतं, थांब, फक्त एकदाच वळून पहा.